श्रावण आला की सण आले, उपवास आले, मग नैवेद्यासाठी काहीतरी गोडधोड बनवावंच लागतं. तर आज आपण नैवेद्यासाठी दोन प्रकारचा shira बनवणार आहोत. पहिल्यांदा गुळाचा shira बनवू. गुळाचा shira बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी पाणी आणि एक वाटी गूळ एकत्र करून घ्यायचा आणि हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचे. आपण एक वाटी रव्याचा shira बनवणार आहोत, त्यासाठी दोन वाटी पाणी आणि एक वाटी गूळ पुरेसा होतो. आता एका गॅसवर आपण हे गुळाचं पाणी उकळायला ठेवलं आणि दुसऱ्या गॅसवर रवा भाजायला घ्यायचा आहे. मी ते एक वाटी रवा घेतला आहे. रवा भाजण्यासाठी जाड तळाचीच कढई घ्यायची आणि सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत एक ते दोन मिनिटांसाठी गॅस फुल ठेवायचा आणि कढई गरम झाली की गॅस मंद करायचा. आपल्याला मंद गॅसवरच रवा भाजायचा आहे. रवा भाजताना लगेच त्यामध्ये तूप घालायचं नाही. दोन मिनिटं रवा कोरडाच भाजायचा आणि नंतर त्यामध्ये मोठे चार चमचे तूप घालायचं. इथे मी जाड रवा घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही बारीक रवा पण घेऊ शकता, पण जाड रव्याचा shira जास्त सुटसुटीत होतो. तूप घातल्यानंतर चार ते पाच मिनिटं हा रवा आपल्याला मंद गॅसवर असाच भाजायचा आहे. रव्याचा रंग थोडा बदलायला लागला आणि त्याचा छान वास सुटला की समजायचा आपला रवा व्यवस्थित भाजला आहे. आता रवा भाजून झाला आहे आणि आपण जे गुळाचं पाणी उकळत ठेवलं होतं त्यामधला गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि पाण्यालाही चांगली उकळी आली आहे. आता हे गुळाचं पाणी गाळून रव्यामध्ये घालायचे. यावेळी गॅस एकदम मंद हवा आणि एकदम पाणी घालायचं नाही, पाणी थोडं थोडं घालायचं कारण त्याची वाफ अंगावर येते. अर्धं पाणी घालून रवा व्यवस्थित मिसळून घ्यायचा आणि मग बाकीचं उरलेलं पाणी घालायचं. गुळाचं पाणी रव्यामध्ये गाळूनच घालायचं, कारण बऱ्याच वेळा गुळामध्ये कचरा असतो किंवा गुळाचे बारीक खडे विरघळलेले नसतात, त्यामुळे हे पाणी गाळून घेणं गरजेचं आहे. सगळं पाणी रव्यामध्ये घालून झालं की चमच्याने रवा आणि पाणी एकत्र व्यवस्थित पटपट मिसळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. आता कढईवर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर हा रवा शिजू द्यायचा. झाकण काढून shira सगळ्या बाजूने व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यामध्ये पाव चमचा जायफळ पावडर घालायची. तुम्ही जायफळ पावडरच्या ऐवजी वेलची पावडर घातली तरी चालेल, पण गुळाच्या पदार्थामध्ये वेलचीपेक्षा जायफळ पावडरची चव खूप छान लागते. आता सगळ्यात शेवटी दोन चमचे तूप आणि सुकामेवा घालायचा आणि shira दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आणि झाकण ठेवून मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा. आता हा गूळ घालून केलेला गोडाचा shira तयार आहे. हा shira कमी तुपामध्ये सुद्धा मऊ, मोकळा आणि सुटसुटीत होतो. तर ह्या श्रावणात नैवेद्यासाठी असा हा गूळ घालून केलेला गोडाचा shira एकदा नक्की करून पहा.
हा गूळ घालून केलेला गोडाचा shira तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपण शिऱ्याचा दुसरा प्रकार बनवू. हा shira बनवण्यासाठी एक वाटी रवा, एक वाटी साखर, दोन वाटी दूध आणि पाव वाटी तूप लागणार आहे. आता एका भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतला, त्यामध्ये रव्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाटी थंड दूध घातलं. हे दूध गरम करून थंड केलेलं आहे. दुधामध्ये रवा व्यवस्थित मिसळून घेतला आणि झाकण ठेवून रवा भिजण्यासाठी अर्धा तास ठेवून दिला. इथे मी जाड रवा वापरला आहे, पण तुमच्याकडे जर जाड रवा नसेल तर त्याऐवजी बारीक रवा वापरू शकता. अर्ध्या तासानंतर हे झाकण काढून पाहू. हे रव्याचं मिश्रण पहिल्यापेक्षा थोडं घट्ट झालं आहे, म्हणजे आपला रवा अगदी व्यवस्थित भिजला आहे. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये पाव वाटी तूप घेतलं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी साखर घालायची. आपण एक वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी एक वाटी साखर लागते. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. त्यासाठी गॅस मंद ठेवायचा आणि ही साखर सतत हलवत राहायची. हळूहळू साखर विरघळायला लागेल आणि रंगही बदलायला सुरुवात होईल. ही एक वाटी साखर मंद गॅसवर पूर्णपणे विरघळून त्याचा रंग बदल बदलण्यासाठी जवळजवळ चार ते पाच मिनटं लागतात. पण तोपर्यंत आपल्याला चमच्याने ही साखर सतत हलवत राहायची, नाहीतर ती कढईला चिकटू शकते. आता बघा, साखर जशी जशी विरघळेल तसा ह्या मिश्रणाचा रंग थोडा तपकिरी व्हायला लागला आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार होत आहे. आपल्याला हे मिश्रण खूप तपकिरी किंवा लालसर करायचं नाही, नाहीतर shira कडवट होऊ शकतो. साखर पूर्ण विरघळली आणि थोडासा रंग बदलला की त्यामध्ये लगेच आपण रवा दुधामध्ये भिजवून ठेवला होता ते मिश्रण घालायचं आहे. आता हे दुधाचं मिश्रण साखरेमध्ये घालण्यापूर्वी एकदा चमच्याने हलवून घ्यायचं, कारण रवा तळाला जाऊन बसतो आणि दूध वरती तरंगतं. हे रवा दुधाचं मिश्रण साखरेमध्ये घातलं की गॅस मंदच ठेवून हे भरभर हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला रवा कच्चा असल्यामुळे थोडा कढईला चिकटू शकतो, पण जसा जसा तो साखरेमध्ये मिसळून जाईल तसा तो मोकळा व्हायला सुरुवात होते. हे मिश्रण आपल्याला कमीत कमी तीन ते चार मिनिटांसाठी एकसारखं हलवून घ्यायचं आहे.
आपला हा shira जसा तयार होईल तसं त्याला कडेनं तूप सुटायला सुरुवात होईल. अजूनही आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी हा shira हलवून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो व्यवस्थित मोकळा आणि सुटसुटीत होत नाही. हा shira बनवताना थोडा वेळ काढूनच बनवायचा, कारण जसं लाडू बनवताना पाक थोडा पुढे गेला तर लाडू बिघडतात, तसंच हे साखरेचं सिरप थोडं जास्त वेळ शिजलं गेलं तर ते कडवट होतं आणि shira कडू लागतो. आणि हा shira मंद गॅसवरच बनवायचा आहे आणि तो सतत हलवत राहणं गरजेचं आहे. आता हा shira कढईपासून वेगळा व्हायला लागला आहे, म्हणजे आपला shira तयार झाला आहे. आता सगळ्यात शेवटी पाव चमचा वेलची पावडर आणि सुकामेवा घालून एकत्र सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचा. आता आपला हा छानसा shira तयार आहे. आपण फक्त पाव वाटी तूप घातलं होतं तरीही shira छान मऊ मोकळा होऊन कडेनंही त्याला भरपूर तूप सुटलं आहे. तर हा नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचा shira एकदा नक्की करून पहा आणि ह्या दोन्ही शिऱ्यापैकी तुम्हाला कोणता shira जास्त आवडला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.